सणासुदीचे दिवस म्हटले की घरामध्ये अतिशय आनंदमय असं वातावरण असतं आणि बाप्पाचे आगमन होणार असल्यावर तर त्याची पूर्वतयारी आपण अगोदरच करतो. मग असे गणपती बाप्पासाठी झटपट मोदक आणि तरीसुद्धा स्वादिष्ट कसे बनवायचे हे पाहायचं आहे ना, तर मग चला पाहूयात. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर मंडळी, आपण आज गणपती बाप्पासाठी काजूचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी एक वाटी काजू घेतलेले आहेत, मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतले आणि एकदम बारीक असं याला वाटून घेतलेलं आहे. आता वाटून घेतल्यानंतर काय करायचं, इकडे एक कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी काजूसाठी एक वाटी दूध असं घ्यायचं आहे. दूध छान गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला काजूची पावडर बनवून घेतलेली ती घालून घ्यायची आहे आणि याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पासाठी आपण रोज वेगवेगळा नैवेद्य बनवत असतो आणि नैवेद्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मोदकसुद्धा हवे असतात. मग त्याची आपली पूर्वतयारीही चालू असते. तर त्याच्यासाठी ना असे तुम्ही काजूचे मोदक बनवलेत ना तर एकदम झटपट बनवून तयार होतात आणि चवीलासुद्धा एकदम छान असे लागतात, पौष्टिक आहेत. त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. इथे आपली काजूची ही पावडर दुधामध्ये घातल्यानंतर ती थोडी दाटसर झाली की नंतर आपल्याला याच्यामध्ये मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. तर पाववाटी अशी मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे आणि याला पण व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला घट्ट होईपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. सोबतच याच्यामध्ये आपल्याला साखर पण घालून घ्यायची आहे. तर एक वाटी काजूसाठी आपल्याला इथे अर्धी वाटी अशी साखर घ्यायची आहे. साखर पण आपल्याला छान वाटून घ्यायची आणि नंतर याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. सोबतच इथे मी विलायची आणि जायफळ पावडरसुद्धा घालून घेते, त्याच्यामुळे आपल्या या मोदकाला चव छान अशी येईल. आणि परत आपल्याला हे मिश्रण छान घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटं छान याला शिजवून घेतल्यानंतर ते एकदम घट्टसर असं बनवून तयार होतं. आणि तुम्ही इथे पाहू शकता मी इथे साखर घालून घेतलेली आहे. तर अर्धी वाटी अशी साखर घालून घेतली. आता साखर घातल्यानंतर थोडंसं हे मिश्रण पातळ होतं, कारण साखर वितळली की थोडं हे मिश्रण पातळ होतं आणि नंतर मग परत आणखीन घट्टसर व्हायला लागतं. तर मंडळी, आहे की नाही एकदम साधी सोपी ही रेसिपी. याच्यामध्ये आपल्याला जास्त काही तामझाम करण्याची गरज नाही आणि एकदम झटपट ही घरातल्या साहित्यामध्ये रेसिपी बनवून तयार होते. तर मंडळी, अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या आणि नवनवीन मोदकाच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती येणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला ना तर एक लाईक नक्की करा. लाईक केल्यानंतर हाईप नावाचं ऑप्शन येतं, त्याच्यावरती सुद्धा नक्की क्लिक करा. तर मंडळी, तुम्ही इथे पाहू शकता आपलं हे मिश्रण दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु आपल्याला याला सतत हलवत राहायचं आहे जेणेकरून ते कढईला चिकटणार नाही आणि थोडं जरी ते चिकटलं तर त्याची चवसुद्धा बदलणार आहे. त्याच्यामुळे एकदम काळजीपूर्वक आपल्याला याला सतत हलवत राहायचं आहे. आणि आता कोणत्या स्टेजला आपल्याला हे तयार होतं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. हे मिश्रण हातात थोडंसं घेऊन पाहायचं आणि त्याची गोळी बनली की आपलं मिश्रण रेडी झालं असं समजायचं आहे. म्हणजे आपले मोदकसुद्धा एकदम छान असे बनवून तयार होतात. हे मोदक तुम्ही फ्रीजच्या बाहेर ठेवले तरी 8 दिवस छान टिकतात आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर 15 दिवस व्यवस्थित छान असे टिकतात. त्याच्यामुळे तुम्ही गणपती बाप्पाच्या आगमनाच्या अगोदर जरी हे मोदक बनवून ठेवले ना तर तुम्हाला ऐनवेळी नैवेद्य म्हणून हे दाखवता येतील. आणि काजूचे बनवल्यामुळे ते एकदम मस्त असे आहेत. घरामध्ये लहान मुलांनासुद्धा खाण्यासाठी एकदम पौष्टिक असे हे मोदक आहेत. आणि आता तुम्ही इथे पाहू शकता हे मिश्रण थंड झालेलं आहे आणि एक व्यवस्थित छान याची गोळी पण बनवून तयार होत आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. मोदक बनवण्यासाठी इथे मी एक साचा घेतला, त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याला छान मोदकाचा आकार द्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी थोडं थोडं सर्व साच्यामध्ये घालून घेत आहे आणि नंतर आपला छान असा मोदक बनवून तयार होतो. तर मंडळी आहे का नाही एकदम साधी सोपी आणि तरीसुद्धा एकदम भन्नाट अशी आपली आजची रेसिपी. मोदक म्हटलं की कोणाला नाही आवडणार, घरामध्ये लहानापासून थोरांना सर्वांनाच मोदक खायला आवडतात आणि गणपती बाप्पाला तर आवडतातच आवडतात. मग त्यामध्ये जर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मोदक भेटले तर घरातील सर्वांनाच आवडतील. तर इथे तुम्ही पाहू शकता साच्यामध्ये मी हे मिश्रण घालून घेतलेलं आहे आणि आता याचा छान असा मी मोदक पण बनवून घेणार आहे. राहिलेल्या या मिश्रणाची सुद्धा अशाच पद्धतीने मोदक आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही इथे पाहू शकता अतिशय सुबक असा आपला हा मोदक बनवून तयार झालेला आहे. दिसायला एकदम मस्त हा दिसत आहे आणि पाहता क्षणी खावासा वाटणारा. तर एकदम सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला काजूचा मोदक बनवून दाखवलेला आहे. डेकोरेट करण्यासाठी तुम्ही याच्यावरती थोडंसं केशर पण घालू शकता, तो आणखीनच दिसायला एकदम छान असा दिसेल. आणि हो, आणखीन मी एक तुम्हाला अशाच पद्धतीने मोदक बनवून दाखवते. सेम त्याच पद्धतीने याच्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि याला साच्याला तूप लावलेलं असल्यामुळे तो साच्याला चिकटत पण नाही, एकदम सहजरित्या बाजूला निघतो. आणि सेम त्याच पद्धतीने इथे आपला दुसरा मोदक पण बनवून तयार झालेला आहे. हा पण मोदक एकदम सुबक असा बनवून तयार होतो आणि चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट असा लागतो. घरामध्ये बनवल्यानंतर एकदम पटकन हे संपून पण जातील, त्यामुळे बनवत असताना थोडे जास्तच बनवा. आणि मंडळी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे दिसायला मोदक सर्व बनवून तयार झालेले आहेत, एकदम पाहता क्षणी खावेसे वाटणारे आणि गणपती बाप्पाला तर नक्कीच आवडतील. इथे आपली आजची ही मोदकाची रेसिपीसुद्धा बनवून तयार झालेली आहे.
तर मंडळी, तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने एकदा हे काजूचे मोदक बनवून पहा आणि कसे काय झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.